नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत आझाद मैदानामध्ये, मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आपण आज उपस्थित आहोत आणि इथे आपण पाहतो की महाराष्ट्र राज्य वीज मंडळ निवृत्ती कर्मचारी अभियंता स- संयुक्त समितीच्या वतीने आझाद मैदानामध्ये आंदोलन चालू आहे. आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे आणि आपण पाहतोय की हे जे सगळे जे लोक आहेत अ, आपल्यासोबत, तर ते हे सगळे निवृत्त झालेले आहेत एम एस सी बीमधून आणि त्यांची जी निवृत्ती वेतन त्यांना मिळालेलं नाही आहे. आणि जवळजवळ अ, इथे जे उपस्थितीत लोक आहे, कोणाला नऊ वर्ष झाले तर कोणाला बारा वर्ष झाले त्यांना निवृत्ती होऊन आणि अजून सुद्धा प्रशासनाकडनं त्यांना जे अ, त्यांचे जे निवृत्ती वेतन आहे ते मिळालेलं नाही आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की काय आहे त्यांच्या मागण्या आणि काय एकंदरीत कारण आहे, एवढ्या वर्ष त्यांचं जे आंदोलन आहे ते कशा प्रकारे चालू आहे. अ, तर सर काय सांगणार, अ, आज आपण आझ- आझाद मैदानामध्ये आपण आंदोलन करतोय, तिसरा दिवस आहे आंदोलनाचा, काय सांगणार?
याबाबत बोलण्याचं झालं तर ही एकोणीसशे शहाण्णवला महाराष्ट्र शासनाने नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये ऊर्जामंत्री डॉक्टर पदमसिंह पाटील असताना विद्युत मंडळाच्या कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू केली असं घोषित केलं आणि याचा बी आर सहाशे चोवीस एकोणीसशे सत्त्याण्णवला निघाला. तदनंतर एकोणीसशे सत्त्याण्णवपासून याची अंमलबजावणी झाली नाही. नंतर सुधीर भाऊ मुनगंटीवार आणि बाळा नांदगावकर यांनी तारांकित प्रश्न परत विधानसभेत उपस्थित केला. त्यावेळेस त्यांनी या प्रश्नावर जोर दिला आणि त्यांना त्वरित ही मागणी लागू करा म्हणून आवाज उठवला. परंतु आजच्याही परिस्थितीमध्ये ही मागणी आमच्या पदरामध्ये पडली नाही. या बिटवीन काळामध्ये मागणी मिळत नसण्याच्या कारणामुळे अनेक कामगार हे मृत्युमुखी पडले आणि त्या दरम्यान काही विशिष्ट लोक न्यायालयामध्ये गेली. आज हा लढा न्यायालयामध्ये सुद्धा सुरू आहे आणि या लढ्याकरता आम्ही न्यायालयाची प्रक्रिया कधी पूर्ण होणार कधी होणार नाही. अनेक बांधव आमचे डे टू डे स्वर्गवासी होऊन राहिलेले आहेत, त्यांची अत्यंत दैनंदिन कुटुंबाची दयनीय परिस्थिती आहे. याकरता आम्ही हा विडा उचलला सेवानिवृत्त लोकांनी आणि या ठिकाणी आम्ही आझाद मैदानावर सरकारला ईमेलच्याद्वारे सांगितलं की आम्ही या ठिकाणी आमचं आंदोलन उभारून राहिलेलो आहोत. परंतु दुर्दैवाने खेदाने असं मला असं वाटतं की तीन दिवसापासून आम्ही या ठिकाणी बसल्याच्या नंतर आमची निवेदने गेली रोज डेली टू डेली, परंतु आम्हाला अजूनपर्यंत कोणीही भेटायला आलेलं नाही आणि सरकारचा प्रतिनिधी कोणीच नाही. आमचा असं काही अट्टहास नाही की आम्हाला ऊर्जामंत्र्यांशी चर्चा झाली पाहिजे असंही नाही. ऊर्जा सचिवांची चर्चा झाली तीही आम्हाला चालते, विद्युत मंडळाच्या अधिकाऱ्यांची झाली तीही चालते. परंतु या मागणी संदर्भामध्ये आम्ही जी भूमिका घेतली आहे ती भूमिका आजच्या स्वरूपामध्ये स्थिती आहे, परंतु हिला आक्रमक आम्ही करणार एवढा आजच्या क्षणी मी तुम्हाला सांगू शकतो. जोपर्यंत बी आर सहाशे चोवीसचा अंमलबजावणी हे करणार नाही तोपर्यंत हा लढा आम्ही अधिक जोमाने देऊ. नागपूरला ज्या हिवाळी अधिवेशन राहील त्यावेळेस आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील इतर राज्यातील जे काही सेवा कर्मचारी आहेत ही सगळी मंडळी मिळून आम्ही त्या ठिकाणी आमचा प्रचंड प्रमाणामध्ये शक्तीचं प्रदर्शन करू.
एक लाख लोक आहेत जे निवृत्त झालेले आहेत आणि आजचे विद्युत कर्मचारी सुद्धा जवळजवळ एक लाख आहेत आणि हे सर्व मिळून एक मोठं आंदोलन आता उभं करणार आहे. कार्यरत कर्मचाऱ्यांनी ऑलरेडी एक नोटीस दिली आहे, त्यांच्याबरोबर चर्चा झाली आहे. राज्य सरकारने चाळीस दिवसाचा वेळ मागून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती चर्चा करू असे आश्वासन दिलेलं आहे. पण आम्हाला जवळजवळ सव्वीस सत्तावीस वर्षापासून सरकार आश्वासन देत आहे, स्वतःच निर्णय घेऊन स्वतःच कोर्टात जाहीर करून सुद्धा ते इम्प्लिमेंट केलं नाही. त्यामुळे हे चाळीस दिवसाचं आंदोलन त्यांचं जे त्यांनी आश्वासन दिलं आहे ते पूर्ण होईल की नाही ह्याच्याबद्दल आम्हाला शंका आहे. म्हणून नक्की मोठं आंदोलन ह्याच्या पुढे होणार आहे, याची आम्ही म्हणजे घोषणा पण करणार आहोत, पण ती आत्ता नाही करणार.
आचारसंहिता लागली.
या एक तारखेनंतर आम्ही त्याची घोषणा करणार आहोत दोन ऑक्टोबर.
धन्यवाद. ज्याप्रमाणे आपण पाहतो की आझाद मैदानामध्ये हे जे त- निवृत्ती झालेले कर्मचारी आहेत, तर एवढ्या वर्षानंतर पण अजूनपर्यंत त्यांना निवृत्ती वेतन मिळालेलं नाही आहे आणि सरकार ह्या गोष्टीकडे कुठेतरी कानाडोळा करत आहे, असं न्याय मिळवू देत असं आपण चॅनलच्या माध्यमातून अपील करतो आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलसोबत जोडून राहा. Mera Bharat Samachar.